Vishwa24news, हर्पल आपके साथ.
शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी सोलापूर. आपल्या हत्तूर गावामध्ये गेल्या 3 दिवसापासून aamran uposhanसाठी आमचे आम आदमी पार्टीचे 4 सदस्य बसलेले आहेत. तेथील विविध मागण्यांना प्रशासनाकडून दाद मिळत नाहीये आज देखील. तर आज सिव्हिलचे डॉक्टरांनी तिथं भेट दिली आणि त्यांची तपासणी केली असता आमचे खाजामीन अत्तार जे तिथले आम आदमी पार्टीचे अध्यक्ष आहेत, त्यांना त्यांची प्रकृती खालावली म्हणून पोलिसांनी त्यांना सोलापूर येथे सिव्हील हॉस्पिटलमध्ये आणलेले आहे. तर आम्ही जे मागण्या आहेत त्याबद्दल आमचे श्रीकांत भरले हे काही बोलतील.
मी श्रीकांत भरले, आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता. हत्तूरमध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही तिथे उपोषण बसले होते. माझे मित्र आणि आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते श्री खाजामीन अत्तार सर आणि तालुका अध्यक्ष विश्वनाथ पाटील आणि विनायक पवार आणि पंडित पाटील, 4 जण उपोषणाला बसले होते, बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. आता 3 दिवसापासून आम्ही प्रशासनांना वारंवार त्याबद्दल गोष्ट सांगत आहे की बाबा आपल्या मागण्या मान्य करा. आता हे जे 4 जण आम आदमी पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, जे उपोषणाला बसलेले आहेत, ते टोटली अन्नत्याग बेमुदत उपोषण आहे. आता सध्या असल्या टेम्परेचरमध्ये सुद्धा त्या पार्टीचे लोक जे प्रशासनाकडनं न्याय मिळत नाही तरी सुद्धा ते लोक स्वतःहून असल्या उन्हामध्ये त्यांनी बेमुदत उपोषण करत आहे, अन्नत्याग करून. जर उद्या काय त्यांना बरं वाईट झालं त्याचं टोटली जबाबदार प्रशासन राहील, संबंधित अधिकारी राहतील. मी एवढं सांगेन की ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे. आता सुद्धा जे खाजामीन अत्तार आता जे सिव्हील हॉस्पिटलमध्ये आणलेले आहेत ते आता सुद्धा ह्या ठिकाणी सुद्धा अन्नत्याग उपोषण चालू आहे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा. आम्ही एवढं प्रशासनांना सांगन, सगळ्यांनी त्यांच्यावर कारवाई करून जे काय आहे ते सत्य काढून त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
आता डॉक्टरने तुमचा इलाज केले तर तुम्ही इलाज करून घेणार का?
नाही, आम्ही इलाज नाही करून घेणार सर. आमचं बघा, आम्ही काय अन्नत्याग उपोषणसाठी बसलेलो आहात, ठीक आहे. मग त्यांचा आमच्या मागण्या रास्त आहेत. आधी जर आम्ही जर इथं जर सलाईन लावून घेतलं किंवा जर टॅबलेट करून घेतले तर आमचा उपयोग काय, आंदोलनाचा उपयोग काय, उपोषणाचा उपयोग काय? आम्ही काय देखावा करायला आम्ही उपोषणाला नाही बसलेले आहे. लोकांना न्याय मिळाला पाहिजे. जे 15 वर्ष जे गावातल्या गोरगरिबांना किंवा सर्वसामान्यांचे जे प्रशासकीय इमारत हडप केलेल्या आहेत, अतिक्रमण झालेले आहेत, शेतकरी आता शेतकऱ्यांचा अतोनात वर्षाला 50 ते 1 कोटी रुपयापर्यंत लॉस होतो. लोक ऊस लावत नाहीयेत, अन्नधान्य हे लावत नाहीत. ते स्वतः येऊन आमच्या आम आदमी पार्टीतर्फे येऊन ते सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो. आणि ग्रामपंचायतमध्ये 2 पदं भरती केले, त्या भरतीमध्ये सुद्धा जे आम्हाला भरतीबद्दल काही विरोध नव्हता, ठीक आहे, घेतलंय तुम्ही घेतलंय, पण रूल्स रेग्युलेशननुसार तुम्ही घ्यायला पाहिजे. जे 15 उमेदवार सगळे भरले होते त्या लोकांचा तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे, कुठलं डॉक्युमेंट नसेल तर त्यांना सांगायला पाहिजे, त्यावर त्यांना ऍक्शन घेऊन त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. एवढंच माझं एक दोन शब्द आहेत.
सिरियस पण आहे, सिरियस पण.
ते उपोषणाला बसलेले आहे सिव्हील हॉस्पिटलमध्ये. ते खराबांना बोलवून घेतले मला. हा. नाही, तुम्हालाच नाही, कुणालाच पण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.